नाना पटोलेंनी राजकीय शुभेच्छा आणि कोपरखळ्या दिल्यात. मुख्यमंत्री त्याचबरोबर उपमुख्यमंत्र्यांसह स्वपक्षीयांना देखील त्यांनी शुभेच्छा दिल्या. बुरा ना मानो होली है. अनेक रंग मिळून हा सण आपण साजरा करतो. तसंच माणसाच्या जीवनातील वैरत्व, स्वार्थ, लोभ बाजूला सारून सर्वांना एकत्रित येण्याचा संदेश, ममता, बंधुत्व कायम ठेवण्याचा संदेश हा सण आपल्याला देतोय.
सध्या तर त्यांच्या गळ्याला त्रास आहे, व्हायरल आहे त्यांना, सध्या तर लवकर बरा व्हावा अशी सदिच्छा त्यांना देतो. पण अलीकडे Eknath Shinde आणि Ajit पवाराला खूप त्रास ते देतात आहेत. वरून मोदींची सवय त्यांनी लावून घेतली, ते फेकतात खूप, खोटंही बोलतात. त्यामुळे हे फेकणं, खोटं बोलणं सोडून महाराष्ट्राला विकासाच्या प्रगतीवर न्यावं अशी सदिच्छा मी त्यांना देतो. बुरा न मानो होली है. आळीपाळीनं दोघांनाही आम्ही मुख्यमंत्री करू शकतो, त्यामुळे त्यांची इच्छा पूर्ण करू आणि Congress आले तर वरचं कोणाची भीती त्यांना राहणार नाही. आणि काही ईडीगिडीला घाबरू नका तुम्ही, अजितदादा आणि Eknath Shinde, आम्ही तुमच्याबरोबर ईडीला आपण फाईट करू आता. त्यामुळे आपण या इकडे मग आपण पाहू. बुरा न मानो होली है. संजय राऊत आमचे अतिविद्वान व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत, त्यांची विद्वत्तेमध्ये अजून भर पडावं. बुरा न मानो होली है. तिकडे करमत नसेल तर आमच्याकडे येऊन जा सुधीर भाऊ. आणि सरकारच्या हे असफल सरकार आहे, हे सरकार जनतेला न्याय देऊ शकत नाही असं त्यांना वाटते आहे आणि आम्ही तेच म्हणतो आहे. त्यामुळे घरचा आहेर त्यांनी सातत्याने देत राहावं. सुधीर भाऊ आगे बढो, बुरा न मानो होली है.